कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. मेळाव्याची सुरुवात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. ही निवडणूक एकूण आपल्या कोल्हापूरलाच नव्हे तर संपूर्ण देशाला वळण देणारी आहे. या निवडणुकीमध्ये ठरणार आहे की पुढच्या काळामध्ये पुन्हा निवडणुका होणार आहेत का नाही. आता अशी परिस्थिती आहे देशातली, कदाचित ती शेवटची निवडणूकसुद्धा होईल आणि म्हणून आपण सावध राहणं आवश्यक आहे. या निवडणुकीत ठरणार आहे इथं लोकशाही टिकवायची आहे की हुकुमशाही आणायची आहे. या निवडणुकीत ठरणार आहे सर्वसामान्यासाठी राज्य करायचं, छत्रपती शाहू महाराजांचे विचार घेऊन राज्य करायचं का एखाद्या जातीवादी धार्मिक. मित्रांनो, ही माहिती आपल्याला असायला पाहिजे आणि मग परत आपण बोलत राहू. विचारपूर्वक आपण मतदान करणं आवश्यक आहे. म्हणून आपल्याला एक निष्कलंक चारित्र्याचा माणूस जो आपल्याला कधीही उपलब्ध होऊ शकते आणि ज्याने आत्ता यापूर्वी सुद्धा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारानं काम केलेलं आहे, असे आपले श्री शाहू छत्रपती यांना आपण निवडून द्यायचं आहे, हे सांगण्यासाठी आजचा मेळावा आहे. प्रास्ताविकात मी फार माहिती. मालोजीराजे छत्रपती यांचा सत्कार करण्यात आला.
महाराज यांनी कोल्हापूर संस्थानात समतेचा विचार रुजविला, त्यांचे आपण वारसदार आहात. आपण सत्तेचाळीस लोक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहात. आपण प्रचंड मतांनी निवडून येण्यासाठी स्वराज्य पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना या संघटनेचे सर्व संचालक, अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सदस्य आपणास निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा देत आहोत. आपण या निवडणूक निवडणुकीत.
स्वराज्य पोलीस मित्र संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. त्यानंतर सुळकूडचे सरपंच आणि कार्यकर्त्यांनी, गावकऱ्यांनी पाठिंबा दिला.
मानतो सुरुवातीला. आणि आपण आज शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारासाठी आपण ही जी सभा बोलवलेली आहे छोटीशी, त्याच्या पाठीमागं थोडीशी मला वाटतं आपण भूमिका समजून घेण्याची गरज आहे.
भारताच्या लोक लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक ही एक महत्त्वाची घटना आहे आणि ती दर पाच वर्षानंतर आपल्याला.
माननीय बाळ पाटणकर यांच्यानंतर मालोजीराजे छत्रपतींनी मार्गदर्शन केले.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज इथं आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक बाळकाका पाटणकर, सिद्धार्थ पाटणकर, इथं उपस्थित असणारा सर्व शिक्षक वर्ग आणि वेगवेगळ्या संस्थांचे सर्व समाजाचे सर्व प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, सात मेला लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. ही निवड
हॉल खचाखच भरलेला असूनसुद्धा लोकांनी अजिबात हालचाल केली नाही. शांतपणे भाषण ऐकत राहिले. मेळावा पूर्ण यशस्वी झाला.